मी हुमरे बापूसाहेब, आपलं Daily Sangharshyodha Live Newsमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई तालुक्यातील भाटेपुरी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या ठिकाणी जी या देवस्थानाचे जी महंत आहेत त्यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि या ठिकाणी या पंचक्रोशीतील या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी भक्त त्यांचे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आपण त्यांना या उपोषणाविषयी थोडक्यात माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नाव सांगा आपलं अगोदर.
तुकाराम ज्ञानोबा सागडे, राहणार भाटेपुरी.
बरं बरं. आज तिसरा दिवस उपोषणाचा महंताचा. या ठिकाणी दोन्ही महाराजांमध्ये वाद सुरू आहे. कशा प्रकारे वाद मिटला पाहिजे आता?
वाद मिटासाठी आम्ही सकाळी गावकरी वरल्या महाराजाकडे गेलतो, पण त्यांच्या मागण्या ते ते मान्य करायला तयार नाहीत. आणि ह्यांना आता ते 12 वर्ष झालं इथं येऊन. 12 वर्षापासून 3 वर्ष एकत्रित राहिले आणि 3 वर्ष झाल्याच्या नंतर यांच्यामध्ये तंटा चालू झाला. दुसऱ्याच्या सांगण्यावरून ग्रामीणच्या लोकांमुळं त्यांना काहीतरी सांगितलं वेगळं, त्यांनी ऐकलं आणि याला त्रास द्यायला सुरुवात केली. नंतर साहेबाकडे गेलं घराणं हे, साहेबांनी सांगितलं एकजण इकडं राहा, एकजण तिकडं राहा. हे उत्तराधिकारी म्हणून जे आहेत ना त्याला इकडं पूर्वीकडे ठेवलं, पण ठेवलं तरी बी त्याला जी त्रास आहे तो वारंवार त्रास चालूच आहे. काहीतरी खालीवर बोलणं, कशावर तरी घालून काहीतरी उपमा देऊन अपमानित करणं, ते असेच आहेत ते तसेच आहेत. कीर्तन उभं राहिलं तर कीर्तनातून बी तेच प्रवचन, म्हणजे निमी निमी त्रास आहे. आणि एक ते पाम्पलेट छापल्याच्या नंतर त्याच्यावर एक खाली टीप देतात ते की इथं कुणीही अधिकारी उत्तराधिकारी नाही. त्याच्याकरता महाराजाचं म्हणणं आहे किंवा मला आणलं आहे तुम्ही आणि हे लिहू नका म्हणून ते तिथं सांगायला गेले, तर त्याच्यावरून त्यांचं वाद चालू झाला आणि नंतर मग त्याला कुठंच न्याय मिळाला 12 वर्षामध्ये. म्हणून आता त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून एक उपोषण तयार केलेलं आहे.
ओके, धन्यवाद सर. आपलं नाव सांगा अगोदर.
माणिक परमेश्वर आडाळे, भाटेपुरी.
राहणार कुठाले? बरं बरं. कशा प्रकारे आता वाद मिटला पाहिजे, दोघांमध्ये असा समझोता झाला पाहिजे, भावी भक्तामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण निर्माण झालं पाहिजे. देवस्थान बदनाम होते, बाहेर खूप मोठी प्रकारामध्ये चर्चा सुरू आहे, कसं मिटलं पाहिजे आता हे प्रकरण?
आता हे प्रकरण तर मिटलं पाहिजे, समजा त्या बाबाजींनी थोडं समजून घ्यायला पाहिजे. आता तितकं त्यांना समजून सांगण्या आम्ही तर सांगितलं आहे, इतके मोठे बी नाहीत आपण की त्यांना वारंवार समजून सांगायचं, पण ते ते थोडं कॉपरेट करायलाच पाहिजे त्यांनी. किंवा आपण आणले आता ह्यांना कुठंतरी, ह्यांना साहेबांनी सांगितल्याप्रमाणे समजा त्याने 12 वर्ष आता खाली राहिलेत, तर मग जे समजा गावकऱ्याचं पंचक्रोशीतल्या काही मंडळीचं म्हणणं आहे की बाबा इथं खाली टीप टाकू नका, कमीत कमी ही टीप नाही टाकायला पाहिजे. टीप नाही टाकल्यानंतर वादच वाढत नाही. त्या पद्धतीने जर झालं तर वाद मिटेल, पण ते त्यांची मानसिकताच नाही, ते ऐकूनच घेत नाहीत. आज आम्ही बरेचसे जण जाऊन आलो, ते म्हणले नाही मला ते सांगूच नका म्हणले कुणीच, ते मी ऐकू शकत नाही.
मग असं जर समजा नाहीच ऐकायचं म्हणलं तर वाद मिटन कसा? कोणीतरी दोघांपैकी एक जणांनी माघार घ्यायला पाहिजे. तर आता माघार ह्यांना तरी कुठपर्यंत घ्यायला लावायची? 12 वर्षे झालेत, आपण ह्यांना तर काही म्हणू शकत नाहीत. आहेत ते मोठे तर त्यांनी थोडं ऐकायला पाहिजे, पण ते बी ऐकत नाहीत.
बरं, सुरुवातीच्या कार्यकाळात 2-3 वर्ष चांगले राहिलेत, नंतरच्या कार्यकाळामध्ये वाद होण्याचं काय नेमकं कारण असावं?
वाद होण्याचं कारण असं आहे बघा, आता परत व्यवहार म्हणजे संस्थान म्हणलं की व्यवहार आलाच, तर त्या व्यवहारातून काही थोडंफार देवाणघेवाणमध्ये समजा दिंडी काल सांगितल्याप्रमाणे दिंडी गेली, ती त्या दिंडीतून काही 10-5 रुपये समजा जे आले तर त्याप्रमाणे समजा ह्याने हिशेब मागितला. आणि समजा व्यवहार म्हणलं की हिशेब मागणं हे कुठलंच चुकीचं नाही. ह्याने हिशेब मागितला म्हणजे ते म्हणले बुवा अशी अशी दिंडीतून आपल्याला आता इथं जी शेड मारायचं आहे तर कुणाकुण उधार सामान घेण्यापेक्षा आपल्याला जी 10 रुपये उरलेत हेच आपण खर्च करून समजा सामान आणू, कोणाकडे हात पसरायची गरज नाही. तर मग जे समजा बाबाजींच्या अवताली भोवताली काही लोक आहेत जे समजा विघ्नसंतुष्टी आहेत असे, त्या लोकांनी सांगितले बाबाजी हे आजपासूनच हिशेब मागायला आला तर हे उत्तराधिकारी झाल्यानंतर तर हे तुम्हाला खूप महाग पडेल, असं सांगून त्यांच्या दोघांमध्ये दुरी निर्माण केलेली आहे. ही खरं त्यांचं एकमेव कारण ते आहे त्यांचं. ह्यांच्यात समजा जे वाद वाढायला लागलेत हे असे काही बाबाला तर काय आता दिसत नाही, त्यांना तर समजा माणसाची गरजच आहे. मग हे तर त्यांना तर मानलं, त्यांनी मुलगाच मानलेलं आहे, त्यांनी यांना घ्यायला पाहिजे, समजा मुलगा म्हणून घ्यायला पाहिजे. पण हे काही लोकाला जमत नाही. त्यांच्यापुढं 500ची नोट मांडली काय त्यांना हे दिसत नाही, मग ती 100ची म्हणून मांडली काय आणि 500ची म्हणून मांडली काय, आता हे फक्त बाकीच्यालाच माहिती ना, त्यांना काय माहिती कितीची इथं. ह्या व्यवहारामधून हे वाद निर्माण व्हायला लागले.
नाही, आता कुठेतरी संपलं पाहिजे ना, हे वाद मिटला पाहिजे ना, ते मिटण्यासाठी काय केलं पाहिजे आता?
हो ना, मग मिटण्यासाठीच आता ते प्रयत्न तर आमचे चालूच आहेत ना. आम्ही तर म्हणलोत ना त्यांना सकाळपासून आज त्यांच्या विनवण्या केल्यात ना, पण ते ऐकायलाच तयार नाही. तर मग ते आता आदरणीय अमरसिंह पंडित साहेब यायला लागलेत, बघू जर काय त्यांच्याकडून काही तोडगा निघाला तर. प्रशासनाचे काही सकाळी नायब तहसीलदार वगैरे मंडळ अधिकारी वगैरे येऊन गेलेत, जर झालं तर ठीकच आहे, नाही तर मग त्यांचं तर प्रोसिजरप्रमाणे चालूच आहे ना उपोषण.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
परिचय सांगा आपला.
प्रल्हाद सखाराम आरळे, राहणार भाटेपुरी.
बरं बरं. आता देवस्थान बदनाम होतं आहे, बाहेर बी खूप मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. ही चर्चा, ही बदनामी थांबण्यासाठी काय उपाय होणार राबविण्यात आता गावकरी?
आता सांगितलं किंवा आमची भाटपुरीकर मंडळी सगळी त्या ठिकाणी बाबाकडे गेली, त्यांना सांगितलं किंवा तुम्ही टीप लिहू नका, उत्तराधिकारी समजा ही टीप तुम्ही तर उत्तराधिकारी म्हणून नेमलेलं आहे सुरुवातीला, पण तुमच्या वादामुळे तर नंतर तुम्ही ते टीप लिहितात, हे योग्य नाही. परंतु ते ऐकण्याच्या कोणत्याही मनस्थितीमध्ये नाहीत. त्यामुळं आज अमरसिंह पंडित साहेब येणार आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली जर काही प्रश्न समस्या सुटली तर चांगलंच होईल.
ओके, धन्यवाद. नाव सांगा आपलं पूर्ण.
गणेश सखाराम आडाळे, भाटेपुरी.
राहणार कुठाले? बरं बरं बरं. कशा प्रकारे वाद मिटला पाहिजे? या ठिकाणी लांबून भाविक भक्त येतात, त्यांनासुद्धा माहीत होतं की या ठिकाणी असा असा प्रकारचा वाद सुरू आहे. त्यांचीसुद्धा या ठिकाणी मानसिकता म्हणजे बदलली जाते आणि चर्चा वेगळ्या स्वरूपात बाहेर सुरू आहे. सध्या ही चर्चा चांगल्या प्रकारे बाहेर निघली पाहिजे, शांतता ह्यांच्या दोघांमध्ये समझोता झाला पाहिजे, यासाठी काय प्रयत्न चालू आहेत आपल्याकडून?
नाही, आता वाद मिटण्यामागचं कारण म्हणजे आता ह्या थोडंसं मोठ्या बापालाच थोडं ऐकून घ्यावं लागेल ना. आता लेख तर समजा थोडी बुद्धी थोडी कमी असती मुलाला, पण बाप थोडा समजदारीने बापाने थोडं ऐकून घेतलं तर ह्या थोडासा मार्ग निघू शकतोय. पण आता गावकऱ्याच्या वतीनं आम्ही सकाळी सगळे गेल्याच्यानंतर ते मोठ्या बाबाला बोललो होतो आम्ही, पण त्यांची काय मानसिकता ऐकायची नाही आहे. पण जरी नसली तर समजा आमच्या गावकऱ्याचं जरी म्हणणं कमीत कमी असं आहे किंवा बाबांनी समजा जोपर्यंत आहेत बाबा तोपर्यंत कारभार सगळा बाबांनी केला तरी काही अडचण नाही. पण फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे, बॉम्बलेटवर जी टीप राहते इथं उत्तराधिकारी कोणी नाही, ही टीप त्यांनी देऊ नये. आणि प्लस त्यांनी इथंच उत्तराधिकारीची नेमणूक केली म्हणून फक्त एवढंच त्यांनी द्यावं, बाकी काही त्यांच्याकडे मागणी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. त्यांनी जसं आहे तसं त्यांच्याकडे कारभार त्यांनी त्यांचा सांभाळ.
पण या ठिकाणी आम्ही पाहिले ते त्यांची नोटरी आहे, त्यांचे स्वाक्षरी आहेत आणि काशीला जाऊन त्यांनी दीक्षा स्वतः दिलेली त्यांना. आणि मग नंतर
मग ह्याला साक्षीदार 10-12 लोक आहेत ना, 12 लोक ह्यांच्यासोबत गेलेले आहेत. पण 12 लोक इथं बोलून बी जर ते म्हणल्याने आमच्यासमोर बी दीक्षा घेतली तर ते मानायला तयार नाही, ते मला माहीतच नाही, मलाच नेलं म्हणतात ते. ते म्हणतात ह्यानेच मला तिकडं नेलं, मी नेलं नाही ह्यांना. मी आता त्यांच्यापुढे बोलत नाही कोणी, मोठ्या बाबापुढे बोलत नाही कोणी, पण फक्त जे खरं आहे ते व्हायला पाहिजे.
धन्यवाद. नाव सांगा आपलं अगोदर.
आनंद अच्युत सागडे, भाटेपुरी.
राहणार कुठाले? बरं बरं. कशा प्रकारे वाद मिटला पाहिजे आता हे?
आता हे वडीलधारे माणसं आहेत ना, त्यांनी मिटायला पाहिजे सर. आता आज यायचे तर मिटावा, त्यांनी घ्यावा समजून. आता ह्यानंतर लेकरू आहे लहान, हां लेकरूच आहे ना त्यांचं. हे 3 दिवस झाले पाणीसुद्धा नाही ना.
नाही नाही, अगोदर 20 प्रशासन केले, आता उपोषणाला बसलेत. ही चर्चा खूप लांबवर गेली, देवस्थान बदनाम होते, गावाची बी बदनामी होते याच्यामध्ये. हे थांबलं पाहिजे कुठंतरी, यासाठी काय केलं पाहिजे आता?
काय केलं सांगते ना आता येते तर सांगते. आणि हे फोटो हे साऱ्या जगाला दिसतंय ना, काय केलं आहे त्यांनी काय नाही. त्यांना नाही दिसत पण जगाला दिसतंय. जगाला डोळे येतं सरे, पण इलाज नाही तिथं. असं आहे ना, वृद्ध पण झाल्यामुळं इलाज नाही.
पण सुरुवातीच्या कार्यकाळात चांगले राहिलेत 2-3 वर्ष, नंतरच कशामुळं खटकले, त्यांचा वाद कशामुळे निर्माण झाला?
वाद हे काय असं आहे ना, मग तुम्हाला दिवशी सांगितलं नाही का, आंधळं दळीत आणि कुत्रं पीठ खातं, ह्याच्यामुळं वाद सुरू आहे.
धन्यवाद धन्यवाद.
नाव सांगा आपलं अगोदर.
नवनाथ एकनाथ आडाळे.
राहणार कुठले?
भाटेपुरी.
बरं बरं बरं. देवस्थान खूप मोठं आहे, चर्चा चांगल्या प्रकारे लांबून भाविक भक्त येतात, मात्र इथलं वातावरण पाहून शनी त्याचा परिणाम होतोय भक्तांवर, पुन्हा येण्याची इच्छा होत नाही लोकांची.
नाही ना होत.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे, बदनामी थांबली पाहिजे कुठंतरी. ह्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत आपल्याकडून?
आम्ही गावकऱ्याच्या वतीने सगळ्या प्रकारचे प्रयत्न केलेत, पण बाबाजी कुणाचंच ऐकायला तयार नाहीत आणि ह्यांच्यावर आरोप करतात, ह्या बाबावर आरोप करतात, कोणते बी आरोप काही जरी म्हणलं की ते खोटंच सांगते सगळं. आता काल परवा दिवशी ह्यांच्या दोघांचं भाषण झालेलं आहे, तर ती गावात अशी त्यांनी चर्चा पसरली बाकीच्या बाहेर गावात, ह्यांनी मला शे दिल्या आणि ती रेकॉर्डिंग आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी ऐकली सकाळी. ह्यांनी एकही त्यांना आडवा शब्द बोललेले नाहीत. 5 मिनिटाची रेकॉर्डिंग आहे ती, तर त्याच्यात ते सगळं खोटंच बोलतात. आता आम्ही वारंवार चर्चा करून बसलेलो बाबाजी संघ अनेक प्रकारची, ते सगळं साफ खोटंच बोलतात. ते म्हणतात मी आणलंच नाही यांना, आणि त्यांना आणलं आहे त्यांनी, सगळं केलं आहे त्यांनी ह्या बाबाजीचं उत्तर. आज हे बोर्ड तुम्हाला दिसते समोर, हे सगळं पुरावे आहेत, तरी ते म्हणतात मी आणलंच नाही, ह्यांनीच मला तिकडं नेलं असं म्हणतात ते, त्याचं असं म्हणणं आहे. आणि सगळं जी आजपर्यंत ह्या 12 वर्षात आम्ही ज्या ज्या वेळेस गावकरी ह्या नात्याने आलो त्यांच्याकडं, दया याचना सर्व प्रकारचे बोलणं बोलून बसलो, पण ते कोणाचंच ऐकायला तर 3 वेळेस 4 वेळेस भैयासाहेबासंग आमच्या मार्केट कमिटीमध्ये बैठका झाल्या, पण ते कुणाचंच ऐकायला तयार नाहीत. भैयासाहेबासुद्धा त्यांनी ऐकलं नाही. 4-5 वेळेस आमचा अनुभव आहे. आम्ही हे बाबा आल्यापासून 12 वर्षात जेवढे गावकऱ्याच्या वतीने प्रयत्न होते तेवढे भरपूर केलेले आहेत, पण ते कुणाचंच ऐकत नाहीत.
मग आता काय शेवटचा पर्याय काय ठरवला मग आता?
त्यांना समजून घ्यावं लागेल.
नाव सांगा अगोदर.
रमेश पिंपळे, मुक्काम अर्धमसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बरं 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 बरं. किती वर्षापासून तुम्ही येते आता दर्शनासाठी?
आम्ही लहान जन्म झाला जेव्हापासून कळते तेव्हापासूनच इथं मंदिरात दर्शन घेण्यासाठी येत होतो.
बरं बरं. आता सुरुवातीचा कार्यकाळ चांगला होता म्हणते, 2015पासून 16पासून वाद सुरू झाला आहे आणि देवस्थान बी बदनाम आहे सध्या मोठ्या प्रमाणामध्ये. मग आता थांबलं पाहिजे कुठंतरी, कशा प्रकारे तुम्ही प्रयत्न चालू तुमचे थांबण्यासाठी?
आता आम्ही प्रयत्न करायला पूर्ण समर्थ आहेत, पण प्रत्येक गावामध्ये काय होतं आहे किंवा जेव्हा आम्ही बाबाजीला प्रत्येक गावामध्ये सप्ताहसुद्धा एक करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करतो. दोन्ही बाबाजीला बोलायचं, सप्ताह एक करायचा, जेणेकरून गावामध्ये आपल्याला जास्त समजा डबल डबल सप्ते करणे शेतकऱ्याला गावकऱ्याला परवडत नाही. ह्याच्यासाठी आम्ही सप्त्यासाठी प्रयत्न केले बाबाजीला, आणि बाबाजी कधी तयार असतात, मोठे बाबाजी हो म्हणतात, कधी नाही म्हणतात, त्यांना ते मान्य नाही. आणि परत महत्त्वाचा विषय म्हणजे असा आहे की हे इतकं बापलेकाचं नातं होतं मायलेकीसारखं दोन्ही गुरु शिष्याचं.
मी त्यांना कधी हा विषय काढलाही नाही रवी.
पुढे या थोडं ते काढा.
काय
हा, एक
नाही, हेच घ्या, पाणी नका घेऊ.
तुम्ही यायला पाहिजे. तुम्ही आल्यावरच तुमचा सन्मान करून बाबांनी उपोषण सोडलंय, त्याबद्दल तुमचं आणि मग आम्हाला माहित होतं, त्याबद्दल तुमचे आभार.
नाही नाही, मी इथं नव्हतो. मी मुंबईला होतो, रात्री उशिरा आलो मी. मला वाटतं मी तिथंच जेवण केलं. मी त्या विठ्ठल साईलाच होतो जेवण करायला, कोणीतरी भेटलं मला ते.
विठ्ठल साईला. नाही नाही, आज ठरलंच होतं. कारण मी म्हणलं काय आता कार्यक्रमात नाही, पण असं जायचं.
की रविवारीची बैठक करू, नाही तर मग सोमवारी तर नक्कीच होईल. हो, सोमवारी संध्याकाळी मी येतो ना.
काय हरकत नाही.
फक्त मला मी कशासाठी म्हणलं एक दोन हे एक दोन ते, की समोर कळतं की काय झालं काय. आणि त्यांना समजा मला विश्वास आहे की ते ऐकतील म्हणून. काय असलं करणं संयुक्तिक नाही, अशा टीप देणं आणि हे आपण बोलू.
ते ठरलं ना आपण.
एखाद्या या एखाद्या
एक.
चल, येऊ मग.